हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता मी चालली आहे जरा त्या साईडला, कणसं वगैरे आपण टाकलेले आहेत ना तिकडे बघूया. आणि इकडे बघा लताकाने त्यांनी बकऱ्या सोडल्यात, बकऱ्या चारायला चाललंय आता. तिचे मालक चाललेत बकऱ्या चारायला. लताका घरीचे अजून बकऱ्या आहेत त्यांच्याकडे भरपूर बरं का. ते बघा चालले. आणि त्यांचा नातू चालला एक, दिसतोय का तुम्हाला लांबून तिकडं, तो एक चाललाय बकऱ्या चारायला. पाऊस नाही तोपर्यंत मग बकऱ्याला काही खायला नसतं ना, त्याच्यामुळे आपलं मग ते थोडंसं फिरून आणतात. आता मी आले इकडं कणसाकडे, इकडं कणसं टाकलेले आहेत बरं का, झाकून टाकलेले आहेत, चालता येत नाही एवढा चिखल झाला आहे. हे बघा बापरे, हे बघा ह्याच्यात कणसं आहेत बरं का, झाकून टाकलेले आहेत, पानकापड टाकलेलं आहे, त्याच्यावरून पेंड्या टाकलेल्या आहेत. आता ते थोडं उघडे करायचे आहेत. हवा तर आहे बरं का, ऊन नाही आहे, पण असं वाटतं थोडे हवेने तरी सुकतील थोडे. आणि आईवडील येणार आहेत आता इकडं. हे खोलून जरा हवा लागेल ना कणसांना, नाहीतर मग त्याला मोडं फुटते ना बाजरीला, असं आहे. त्यांना येऊ द्या बाबा, मी काही नाही करत, ते आल्यावर मग मला एकटीला भीती वाटती पेंड्या काढायची. आले बरं का. इकडे बाजूला आपल्या शेजाऱ्यांचा इकडं ऊस आहे, इकडं पण तुरी आहेत बरं का, आपलेच आहेत हे, म्हणजे आपले चुलत लागतात भाऊ वगैरे ते त्यांचे ते. तिकडं तुरीच लावल्यात त्यांनी, आणि सगळ्या तुरीच आहेत एवढ्या भागामध्ये तुरी. आणि त्याच्यामुळं मग इकडं तिकडं जायला असं चान्सच नाही, असा रस्ताच नाही, म्हणजे पूर्ण पॅक झालेलं आहे ना. आणि तुरीमध्ये आतमध्ये कधी जाता येत नाही कशालाच. आता आईनं त्यांना गवत बिवत घ्यायचं होतं थोडं, तर कडाकडानेच घेतलं आहे, आतमध्ये जाता येत नाही, भीती वाटते ना, वाघ बीग बसलेला असला तुरीमध्ये तर मग असं आहे ना, वाघाची भीती, दुसरं काही नाही, असं आहे. तर ह्या साईडला इकडं पाट आहे, पाटाचं पाणी येत असतं आता सध्या तर नाही, आता पाऊस पाटाच्या पाण्याची तर काही गरज नाही, आवश्यकता नाही आता सध्या. पाऊसच एवढा झाला आहे तर नको नको केले त्या पावसाने, नको म्हणते आता पाऊस बाद झाला म्हणते, असं म्हणते. <laughs> तर मी आपली चालले मस्त चिखल तोडवी तिकडं आले फिरायला. झोप घ्यायची होती बरं का, मला झोपायचं होतं, आराम करायचा होता जरा. उद्याचा दिवसभर प्रवास राहीन आता, त्याच्यामुळे म्हणलं थोडा आराम करावा. म्हणलं चला आता एखादा एक दोन व्हिडिओ काढावा. आता आले बरं का, आई गं पाटावर इथं आले मी आता. हे पाट आहे बरं का, आणि एवढं म्हणजे भरपूर पाणी साचलेलं आहे. रात्रीच्या पावसाचं असं वाहून गेलेलं आहे आणि एवढं साचलं आहे फक्त. मला तर वाटतं रात्री फुल भरून चालला असेल हा पाट बरं का पाण्याने. एवढंच नाही, अजून भरपूर पाणी गेलं आहे. म्हणजे आता जेवढं साचलं तेवढं साचलं आहे. हे बघा असं लांबवर इकडच्या साईडला हे आपल्या शेजाऱ्यांचा ऊस वगैरे इकडं. आणि एवढंच रान मोकळं दिसतंय बरं का. बाकीच्या इकडं सगळं असं जेवढं लांबवर पाहिलं ना तिकडं ऊस आणि इकडं तुरी सगळ्या अशा असं आहे. आणि एवढंच म्हणजे यांनी बाजरी पेरली होती ना माझ्या वडिलांनी, आणि एवढंच रान म्हणजे मोकळं दिसतंय जरा बाजरी काढल्यामुळं. नाही तर मग सगळीकडं ऊस आणि तुरी असं आहे. भीती वाटते मग रात्रीची पण बाहेर निघायला भीती वाटते वाघाचीच. डेंजर काम असतंय बरं का. चला आले ते पण आले बरं का आता इकडे बकऱ्या घेऊन आलेत आणि कंस उघडे करायचे आता. हे बघा तुम्हाला दिसते ना, हे बघा तिकडून येतात एक एक हातात बकरी आणली आणि इथं बांधायच्या बकरी. इथं बांधायला असं गवत वगैरे आहे भरपूर खायला. हे बघा इथं बांधायच्या, त्या चरत्यान. कंस जरा मोकळे केले का त्याला हवा लागन मस्त, जरा सुकतेन कंस पण आले त्यासाठी. का बकरी इथं बांधली आता, भरपूर झाले चरायला बकऱ्यांना. पाटाचं पाणी म्हणजे पावसाचं साचलंय बरं का हे पाणी सगळं. हे बघा एवढं तर साचलंय, पण असं तर किती बी पाऊस झाला आहे, फुल भरून चालला असेल पाट रात्री मला तर वाटलं. आणि इकडं बांधली बकरी. कंस उघडे करायचे आता, चला जाते. कंस आता खळं करायचंय, कधी खळं होतंय काय माहिती. आता वाळायला जरा मोकळे केलेत कंस हे.